मित्रांनो, मी आज तुम्हाला गीर गाईचे तूप खाण्याचे फायदे सांगणार आहे.
गीर गाईचे तूप हे गीर गाईच्या दुधापासून बनवले जाते आणि दुधापासून बनवलेले तूप शुद्ध मानले जाते. तूप हे सात्विक व संतुलित पोषणाचा मुख्य स्रोत आहे. अगदी लहान मुलांपासून ते माता होण्यापर्यंत त्यांच्या हाडांचे आरोग्य आणि संपूर्ण शरीराचा विकास आणि वाढ करण्यासाठी गीर गाईचे तूप एक आदर्श मुख्य अन्न मानले जाते. गीर गाईचे तूप इतर तुपापेक्षा श्रेष्ठ आहे आणि त्याचे शास्त्रीय पुरावे देखील आहेत. पौष्टिक गुणधर्मामुळे शरीरासाठी आणि मनासाठी आवश्यक आरोग्य लाभ देते. आपले पूर्वज काय खात होते याकडे आपण बारकाईने लक्ष दिले तर जाणवेल, ओल्ड is gold. पारंपरिक पद्धतीने बनवलेले लोणी तूप ते खायचे, जे भरपूर पोषक घटकांनी भरलेले आहे. पाहुयात गीर गाईच्या तुपाचे फायदे. पचन सुधारते. तूप आतड्यांसाठी एक नैसर्गिक वंगण म्हणून काम करते, ज्यामुळे पचनसंस्थेशी संबंधित समस्या दूर होतात. ब्युटेरिक ॲसिड आतड्यातील पेशींचे पोषण करण्यास मदत करते. जळजळ, ॲसिडिटी कमी करते. अपचन, बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. गीर गाईचे तूप भरपूर जीवनसत्वांनी समृद्ध असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्वचेसाठी फायदेशीर. गीर गाईचे तूप हे नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे. गीर गाईच्या तुपातील अँटीऑक्सिडंट्स जखमा, त्वचेवर पडलेले डाग सुधारू शकतात. त्वचेचा कोरडेपणा दूर करते. स्मरणशक्ती वाढवते. गीर गाईच्या तुपामध्ये असलेले ओमेगा-3 फॅटी ॲसिड स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढवण्यास मदत करते. मेंदूचे आरोग्य वाढवण्यासाठी आपली जुनी लोकं गीर गाईच्या तुपाचा वापर करत होते. मुलांना मजबूत, तीक्ष्ण आणि हुशार बनवण्यासाठी गीर गाईच्या तुपाचा वापर केला जात होता. हाडे मजबूत ठेवते. गीर गाईच्या तुपामध्ये व्हिटॅमिन के आणि कॅल्शियम असते, जे हाडे मजबूत करण्यासाठी खूप आवश्यक आहे. हृदय निरोगी ठेवते. गीर गाईच्या तुपामध्ये हृदय निरोगी ठेवणारी चरबी म्हणजेच मोनोसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स, जे हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी फायदेशीर असतात. गीर गाईच्या तुपातील ब्युटेरिक ॲसिड कोलेस्टेरॉलची पातळी कमी ठेवण्यास मदत करते व रक्तातील लाल पेशी वाढवते. वजन नियंत्रित ठेवते, कारण ते चांगल्या कोलेस्टेरॉलचा स्रोत आहे. शरीरातील ऊर्जा वाढवते. डोळ्यांसाठी व्हिटॅमिन ए अत्यंत महत्त्वाचा घटक, जो गीर गाईच्या तुपामध्ये आहे. रेटिनल आरोग्यासाठी ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स आहेत. नैसर्गिक वेदनाशामक. अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असल्याने वेदना कमी करण्यास मदत करते. शांत झोप, डोक्याचे त्रास, कॅन्सर ट्रीटमेंट, शरीरातील उष्णता कमी करते, तसेच बीपी नियंत्रणात राहतो. मधुमेह, अर्धांगवायू झालेल्या लोकांसाठी रोज एक चमचा तूप म्हणजे वरदान आहे. गीर गाईचे तूप रोज 22 दिवस खाल्ल्याने तुम्हाला आश्चर्यचकित फायदे जाणवू लागतील. गीर गाईचे तूप हे पृथ्वीवरील अमृत आहे. आजकालच्या काळात निरोगी खाणं आणि निरोगी राहणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच तंदुरुस्त आणि निरोगी राहण्यासाठी पारंपरिक पद्धतीने बनवलेले गीर गाईच्या तुपाचा आहारात समावेश करा, जे 100% शुद्ध आहे. हेल्दी खा, हेल्दी रहा.